नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, शनिवारी मारोती स्तोत्र अर्थात हनुमान स्तोत्र वाचण्याचे अनेक आध्यत्मिक आणि मानसिक फायदे मानले जातात. हिंदू धर्मात हनुमानजींना संकटमोचक आणि शक्ती, भक्ती, बुद्धी यांचे प्रतीक मानले जाते. मित्रो, संकटापासून संरक्षण. मारोती स्तोत्राचे पठण केल्याने हनुमानजींच्या कृपेने जीवनातील अडचणी, संकटे आणि नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळते. शनिदोष निवारणार्थ शनिवार हा शनिदेवाचा वार आहे. हनुमानजींची उपासना शनिदेवाच्या प्रकोपापासून मुक्ती मिळवण्यास मदत करते, विशेषतः साडेसाती, ढय्या किंवा शनिदशेच्या काळात. मित्रो, मानसिक शांती आणि आत्मविश्वास. हनुमानजींच्या भक्तीमुळे मन शांत होते, भीती कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. मारोती स्तोत्र वाचनाने शारीरिक बळ आणि मानसिक स्थिरता मिळते. वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा निवारण. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक वातावरण निर्माण होते. शनिवार आणि मंगळवार हा हनुमानजींच्या पूजेसाठी विशेष मानला जातो, कारण हनुमानजी शनिदेवाच्या प्रभावाला नियंत्रित करतात अशी श्रद्धा आहे. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे चार ते सहाचा कालावधी किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पठण करणे शुभ मानले जाते. विशेषतः शनिवारी किंवा मंगळवारी संध्याकाळी हनुमान मंदिरात किंवा घरातील पूजास्थानावर पठण करावे. तसेच रामनवमी, हनुमान जयंती किंवा शनेश्वर जयंती किंवा शनी अमावस्या या दिवशी पठण केल्यास अधिक फलदायी ठरते. मित्रो, मारोती स्तोत्राचे एक, तीन, पाच, अकरा किंवा एकवीस अशा संख्येने पठण करावे. यावेळी मन एकाग्र होत असावे. तसेच एखाद्या संकटातून मुक्ती हवी असेल किंवा विशेष मनोकामना असेल तर चाळीस दिवस सलग अकरा वेळा पठण करण्याचा संकल्प घ्यावा. मारोती स्तोत्रासोबत हनुमान चालीसा आणि बजरंग बाण यांचेही पठण केल्यास अधिक प्रभावी ठरते. मित्रो, आता मारोती स्तोत्र पठण कसे करावे तेही समजून घेऊया. तर सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. हनुमानजींच्या मूर्तीसमोर किंवा मंदिरात बसावे. दिवा उदबत्ती लावावी आणि हनुमानजींना सिंदूर, फुले, तेलाचा दिवा आणि प्रसाद, लाडू किंवा केळी यावेळी अर्पण करावी. पठणाची पद्धत सुद्धा शांत आणि एकाग्र मनाने करावी.
प्रथमतः मारोतीचे स्मरण करून संकल्प घ्यावा. उदाहरणार्थ, मी अमुक संकटातून मुक्तीसाठी हे पठण करीत आहे वगैरे वगैरे. मारोती स्तोत्र स्पष्ट उच्चाराने आणि भक्तिभावाने वाचावे. पठणानंतर हनुमानजींना प्रार्थना करून मनोकामना सांगावी आणि प्रसाद वाटावा. मित्रो, पठणादरम्यान मन शुद्ध आणि भक्तिपूर्व असावे. स्तोत्राचे शब्द नीट उच्चारावे, कारण चुकीचे उच्चारण फलदायी ठरत नाही. शनिवारी मांस, मद्य आणि तामसी आहार टाळावा. मारोती स्तोत्र कोणते वाचावे? तर मारोती स्तोत्र म्हणजे हनुमानजीची स्तुती करणारे विविध स्तोत्रे आहेत. श्री मारोती स्तोत्र समर्थ रामदास स्वामी रचित आहे. हनुमान चालीसा आहे, बजरंग बाण आहे आणि हनुमान अष्टकी आहे. यापैकी समर्थ रामदास स्वामी रचित श्री मारोती स्तोत्र शनिवारी वाचण्यासाठी विशेष लोकप्रिय आहे. शनिवारी मारोती स्तोत्राचे नियमित पठण केल्याने हनुमानजींची कृपा प्राप्त होते, शनी दोषापासून संरक्षण मिळते आणि जीवनात सकारात्मक बदल घडतात. तुमच्या श्रद्धेनुसार आणि सोयीनुसार एक ते एकवीस वेळा पठण सकाळी किंवा संध्याकाळी करावे. तर मित्रो, हे होते शनिवारी मारोती स्तोत्र वाचण्याचे काय फायदे असतात आणि त्याचे पठण किती वेळा आणि कधी करावे याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यत्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.